नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्य सरकारचं मोठं गिफ्ट हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. प्रमाणित बियाणाच्या खरेदीवर आता शेतकऱ्यांना थेट 50% सवलत. होय, प्रमाणित बियाणे योजनेअंतर्गत उत्तर प्रदेश सरकार शेतकऱ्यांना बियाण्याच्या खरेदीवर थेट 50% सवलत देणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर ही अपडेट आहे उत्तर प्रदेश राज्यातील. उत्तर प्रदेश राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. नवीन प्रणाली अंतर्गत शेतकऱ्यांना प्रमाणित बियाणाच्या खरेदीवर ही सवलत देण्याचे आदेश निर्गमित करण्यात आले आहे. यासाठी कृषी विभागाकडून निधीसुद्धा प्राप्त झाला असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर यापूर्वीच्या प्रणाली अंतर्गत बियाणाच्या किमतीच्या 50% रक्कम अनुदानाच्या स्वरूपात शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जात होती. मात्र पूर्वीच्या पद्धतीत बँक खात्याशी संबंधित कागदपत्राची पूर्तता न केल्यामुळे शेतकऱ्यांना अनुदानापासून वंचित राहावे लागत होते. आता नव्या प्रणालीमुळे अशा सर्व शेतकऱ्यांना थेट 50% सवलतीचा लाभ होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हे एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारे आपापल्या राज्यातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.